कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न वसीम खाटी घर ते शकील शेख घर रस्त्याचा प्रश्न मंजूर असूनही मार्गी लागताना दिसून येत नाही. सदर भागातील नागरिकांनी वेळोवेळी निवेदन दिले असता नगरपालिकेने दखल घेऊन चोवीस जुलै रोजी या रस्त्याची निवेदना निविदा काढूनही कामाला सुरुवात होत नसल्याने आरपीआय आठवले गट पक्षाच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेला निवेदन देत दोन दिवसात रस्त्याचे काम सुरू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या ठिकाणी नागरिकांना घरातून बाहेर निघणेही अवघड झाले असून चार ते पाच अपघात या ठिकाणी झाले आहे. सुदैवाने त्यांना गंभीर दुखापत झालेली नाही, परंतु सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने आणखी मोठा गंभीर स्वरूपाचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर ठिकाणी यापुढे जर गंभीर अपघात झाला व कुठल्याही नागरिकाला आपला जीव गमवावा लागला तर या घटनेला नगरपालिका प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले आहे. नगरपालि नगरपालिकेने सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन येणाऱ्या दोन दिवसात दखल घेऊन रस्त्याचे काम सुरू केले नाही तर Republican Party of India Athawale गट हे मुख्याधिकारी ऑफिस समोर गाळ चिखल घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा इशारा यावेळी नगरपालिका प्रशासनात देण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अनिल रणवरे, शहराध्यक्ष सोमनाथ लोहकरे, तालुका उपाध्यक्ष किशोर मैंद, अखिलबाई शेख, पप्पूबाई सय्यद, मुख्तार शाह, जुबेर शेख, वसीम खाटीक, शकील शेख, राहुल भिवसने, अमोल थोरात आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
क्या परेशानी है तुम्हारे रास्ते में?
हमारे को रोड की परेशानी, हमारे को कोई चीज़ आती नहीं, गैस वाला आता नहीं, कोई दूध वाला आता नहीं, घास वाला आता नहीं, कोई आता नहीं ना, हम भी जा सकते नहीं, ऐसा हमारा रोड है। और ये अभी अभी क्या स्थिति देखो हमारी कैसी है, तो घुटने इतने तो खड्डे हुआ, बाल बच्चे गिरते, इस गोदिया में लेके नहीं चल सकते, पाव पाव नहीं चला सकते, टीचर लोग घर पे नहीं रहने देते। हम बहुत तकलीफ में है, आकर हमारे रोड का पहले काम करना और जरूरी है। तीन साल हो गए हम चक्कर मारे, कुछ पहली बार नहीं आए।
रास्ता दो दिन के अंदर अंदर हो जाने को ना हो, नहीं कुछ तो जो टेंडर भले आगे पंद्रह दिन बीस दिन महीना क्यों नहीं लगता उसको, लेकिन आज कंडीशन चलने जैसी नहीं है, कुछ तो भी मतलब चलने जैसा बन जाए। टेम्पररी नहीं क्या, चिक्कल बिक्कल साइड में हटा के कुछ तो भी थोड़ा सा पत्थर डाल के, थोड़ा सा मुरुम डाल के, उसके ऊपर मुरुम डाल के, रोलर डाल के रास्ता कम से कम चलने लायक हो जाए। फिलहाल चलने लायक रोड नहीं है।
प्रभाग क्रमांक सातमध्ये वसीम खाटीक घर ते शकील शेख घर हा बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न रस्त्याचा, आज त्या रस्त्याची इतकी दुरावस्था आहे का तिथं माणसाला येण्या जाण्याला सुद्धा जागा नाही, चालायला गुडघ्या इतकं पाणी किंवा चिखल झालेला आहे. आणि वारंवार आम्ही नगरपालिकेला या लोकांनी या नागरिकांनी निवेदन देऊनसुद्धा अजूनही कोणी त्या गोष्टीची दखल घेतलेली नाही. परंतु आता मागं तिथल्या नागरिकांनी एक चिखलात बसून तिथे एक आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या मार्फत नगरपालिकेने त्या नागरिकांची एक मनसमाधानासाठी फक्त कामाची सुरुवात म्हणून मुरमाऐवजी माती आणून टाकली, कुठून तरी उचलली आणि तिथे आणून टाकली. याचा परिणाम असा झाला का तिथं जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा जास्त दुरावस्था त्या रस्ते झाली, चिखल झाला. त्याच्यामुळं तिथं कमीत कमी चार ते पाच लोकांचा पडून स्लिप होऊन ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला. पण सुदैवाने त्या लोकांना कुठलाही गंभीर असा मार लागलेला नाही. परंतु जर येणाऱ्या काळात एखादा मोठा गंभीर अपघात झाला तर याला हे जबाबदार म्हणून नगरपालिका याची जबाबदारी घेईल का, किंवा तसे त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यावा अशी आमची मागणी होती. परंतु त्यांची जी टाळाटाळ आणि जी नागरिकांची फसवणूक केली त्यांनी, मुरुमाऐवजी माती टाकणे आणि फक्त मन समाधान करण्यासाठी ही फसवणूक केली, ती नागरिकांच्या लक्षात आली. दोन चार सुज्ञ नागरिकांनी तिथं पुढाकार घेऊन ते डंपर बंद केले. तर आमची आता एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्याधिकारी साहेबांना एक विनंती आहे, जर लवकरात लवकर येत्या दोन दिवसात, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, जर दोन दिवसात त्यांनी त्या रस्त्याची सुरुवात केली नाही, निविदा चोवीस तारखेला काढली, चोवीस जुलैला काढलेली आहे त्यांनी, पण जर त्यांनी दोन दिवसात सुरुवात केली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तालुका व शहर आणि तिथल्या नागरिकांच्या वतीनं डायरेक्ट सी ओ साहेबांच्या, मुख्याधिकारी साहेबांच्या ऑफिस बाहेर चिखल गाळ घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे आणि या सर्व गोष्टीला नगरपालिका प्रशासन जबाबदार राहील आणि या परिस्थितीला सुद्धा तेच जबाबदार राहतील. धन्यवाद.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.